नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे चिल्ड्रन्स डे आणि सर्व मुलांना चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि aadvik पण आज चिल्ड्रन्स डेचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर तो त्याचं फेवरेट पोलीस बनला आहे. तुम्हाला दाखवते मी एकदा. छोटा पोलीस, व्हेरी गुड. aadvik कशी ॲक्शन करतोय तू? थांब एक मिनिट हा. तर आमचा aadvik असा बनला आहे. निघालो स्कूलसाठी. तर चला आता मी माझ्या स्कूलला aadvikला घेऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग त्याला 9 वाजता त्याच्या स्कूलला सोडून देईन.
त्यांनी इथून बसायचं. आपण तुमच्यासाठी एक छान संगीत खुर्चीचा खेळ खेळणार आहोत. 1 4 1 2 3 4 आणि त्यांच्या पाठीमागे इकडे तोंड करून बसायचं, त्या मुलांच्या पाठीमागे जावा तिकडे.
मेरे दिल क्या है तू कहे ना चाहूं हीरा मोती ये मेरे किस काम के, ना मांगू बंगला गाड़ी ना मांगू घोड़ा, देती है दिल बदले में दिल के, देती है दिल बदले में दिल के। ले जाएंगे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। बचना ए हसी आ गया, बचना ए हसी मैं आ गया, हुस्न जहाँ हुस्न का अपनी यारों से जुदा, बचना ए हसी तो मैं आ गया, आपने बुलाया इसलिए आए थे तो काम भी बताइए, जरा आप सुनाइए। मैं निकला।
क्लॅप करा, क्लॅप क्लॅप करा. फोटोशूट करणार आहोत, म्हणजे फोटो काढायचा एकच एक दोन. तर फोटो इथं आलोय, बघू फोटोचं कुठे आहे. इथं इथे इथे चल थांब तिथे, ते अंकल सांगतील ना तुला तसं थांब. पुढे येस, नीट स्माइल दे. हा ॲक्शन सांगा एखादी त्याला.
ते हेच नाही का तुला बेल्ट?
तसंच आहे ते.
बस, दोन्ही हात स्माईल करायची. स्माईल कर, बस. स्माईल कर. ते हात समोर इकडं असं असं कर. हां, बस. गनकडे पहा, गनकडे बघ, माझ्याकडे नको, तिकडे गनकडे पहा. हां, स्माईल कर.
आले का आता? तसं आम्ही आद्विकचं फोटोशूट पण केले, म्हणजे जास्त नाही केले, दोनच फोटो काढले. आणि आद्विकला काय मिळालं आज? काय मिळालं? गिफ्ट. अरे वा, गिफ्ट मिळालं आमच्या आद्विकला. काय मिळालं तर बघूया आपण.
करून का मी
आणि आद्विकला मी किटकॅट घेऊन दिली.
किटकॅट.
नाही उघडत आहे.
तिकट पट्टी यायचं. आता खोलू. काय आहे बघ. आता बघ हा. अरे, याच्यात बघू काय?
कोण कोणाला दिले गिफ्ट तू?
कोणालाच नाही.
तुलाच भेटलं?
थांब थांब, आता बघ.
फाड ना ते, फाड का?
कागद काढू जरा.
मग फाडून टाक. हां, फाड.
थांब ना.
दाखव काय मिळालं.
कलर हे बघ, कलर बी भेटलं.
एक मिनिट.
चला, मी याला फोडून बघ.
झाली नंतर खोल हे आता राहू दे हा तुझ्या बॅगेत. चल ते खा किटकॅट. ओके, चेंज करू मग खा. हां, ओके, चेंज करून खा, चेंज करू बच्चा.
आता काढतो. नको, बघ किती बघ, बघ काय. मी शिकला. मी नाही देणार आहे. थांब, लवकर लवकर काढतो. इकडे येऊन खोलीशी.
आता चेंज वगैरे करतो आणि थोडंसं मग नंतर आवरेल, मला आवरायचं पण आहे. तर चला मग चेंज वगैरे झालं माझं. आणि आता मस्त मी ना फुलं आहे माझ्या शेवंतीचे, तर इथं बघू शकता शेवंतीचे फुलं. तर आता मी मस्त बाऊल आणि हे बाऊल माझं फुलांचं म्हणजे पॉट वगैरे मी याच्यामध्ये ना <coughs> दिवे वगैरे ठेवू शकते किंवा फ्लावर्स. तर आता मी मस्त पाणी याच्यात भरून आणि याच्यात फ्लावर्स सोडणार आहे. मला फार आवडतं हे.
तर <coughs> असं छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात, असं छान आपण घरात डेकोरेशन केल्यानंतर तर पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि मला हे फार आवडतं. आधीपासून मी सुरुवातीपासून हे करते. आणि शेवंतीचे फुलं तर माझे खूप फेवरेट आहे, असे छान क्यूट असतात ना. चला आपण ठेवून घेऊ मस्त. आद्वी अरे खूप थंडी वाजते ना बेडवर, बेडशीट पण टाकलं तरी गार लागतं. तर खूप मोठी गोधडी आहे, तर ती आपण खाली आथरू आज आणि त्याच्यावरती बेडशीट आथरायचं आहे मला.
काही पण हो बोलू जवळ नीट खेळ जरा. आणि त्या सर्व खेळणं घरात जायचंय बाहेर. 4 वाजले तर आता मला ना बाहेर पण जायचं आहे. तो aadvikचा जो ड्रेस आहे ना तो रिटर्न द्यायचा आहे मला. तर आता मी मस्त ब्लॅक टी ठेवते, ब्लॅक टी घेते, आवरते आणि जाते मी. आता आम्ही aadvikचा ड्रेस रिटर्न देण्यासाठी चाललो आहे. चल aadvik, तर ड्रेस द्यायचा आहे, तर चल चाललो आहे बाजारामध्ये पटकन आणि ड्रेस देऊन येतो पटकन. आणि घरात गेल्यानंतर बाहेर येण्याचं खूप कंटाळा येतो कधी कधी, पण आता जावं लागणार आहे. तर चला पटकन देऊन येते. इधर आहे ना, चल. आपण काल आलो होतो.
आलो आम्ही बाहेरून, म्हणजे आलो आणि माझी मैत्रीण भाग्यश्री तिच्याजवळ थोड्या वेळ बसलेली होती मी. तर आता स्वयंपाक करायचा आहे, तर म्हटलं काय करू स्वयंपाक, तर बघते आता पटकन गरमागरम भाकर करते, भाकर भाजी काहीतरी असं करून घेते पटकन. तर <coughs> 2-3 भाकरी छोट्या छोट्या करून घेईन बाजरीच्या. तर पोळीचं पण पीठ आता थोडंसंच हे दळावं लागेल, कारण की गहूच नाही आहे, तर गहू विकत घ्यावे लागतील आणि मग दळावे लागतील. तर आहे थोडंसं, तर बघू संडेच्या दिवशी नाही तर. म्हणून मग आता बाजरीच्या भाकरी करते मी पटकन गरमागरम. आणि aadvik तर खेळतोय, aadvikने भरपूर पसारा करून ठेवला आहे घरामध्ये. तर चला मग स्वयंपाक केल्यानंतर दाखवते तुम्हाला मी. काय झालं aadvikचा आहे ना, नंतर ग्रुपला मेसेज आला की म्हणजे फॅन्सी ड्रेस कार्यक्रम होता, तर aadvikचा नंतर मेसेज आला की काय म्हणजे प्राईज मिळाला की नाही, मला माहिती नव्हतं. त्यांनी बरेच दुपारी नंतर फोटो सेंड केले आणि नंबर पण काढलेले होते, फर्स्ट सेकंड अँड थर्ड असे नंबर काढले होते. तर aadvikचा आपल्या तर सेकंड नंबर आलेला आहे फॅन्सी ड्रेसमध्ये. तर 3 मुलांचे नंबर काढलेले होते, तर aadvik आहे सेकंड नंबर. तर असं काही मुलांना सेकंड नंबर मिळाला, कसंही असो, छोटं मोठं गिफ्ट कसंही असो, पण ते भेटणं खूप हे असतं, छान असतं. तर aadvikचं सो मिळालेलं आहे, तर aadvikला कॉंग्रॅच्युलेशन aadvik. आणि aadvikला आहे ना आता भाजी भाकर खाऊ घालते, त्याला जेवू घालणार आहे, तर त्याला लवकर जेवू घालून देते मी, घालते. आणि चला मग आजचं असं रुटीन होतं आणि आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.